मुख्य मागण्या घेऊन आलेलो आहोत. आमची प्रथम मागणी आहे की जनसुरक्षा विधेयक हे रद्द झालं पाहिजे. दुसरी मागणी आहे, गायरान जमीन पडितांच्या नावावर झाली पाहिजे, वनजमीन नावावर झाली पाहिजे. दरा चिंचोरा या भागात ज्या बुड क्षेत्रामध्ये जमिनी गेलेल्या आहेत ते त्यांना ताबडतोब भरपाई मिळाला पाहिजे. रेशनचा काळाबाजार बंद झाला पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या तहसीलवर धडकलो आहोत. सुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या, छत्रपती शाहू महाराजांच्या, शहीद शिरीष कुमार अमर रहे, रामदास अमर रहे. चा पगार हा स्थगित झालेला आहे, तो ताबडतोब मिळाला पाहिजे. श्रावण बाळ, इंदिरा गांधी या सर्व वृद्ध पेन्शन योजनेचे सर्व लाभार्थ्यांना आठ आठ महिन्यापासून लाभ मिळत नाही, त्यांना ताबडतोब लाभ मिळाला पाहिजे. ही देखील आमची या मोर्चामध्ये मुख्य मागणी आहे.
प्रलंबित प्रलंबित पडलेले प्रकरण.
मागण्या घेऊन येत्या काळात या आमच्या मागण्या जरी मान्य झालं नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, रास्ता रोको आणि जेणेकरून जे अधिकारी रस्त्यावरती फिरतील त्यांना आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.